आठवणींचा ठेवा संघर्षातून यशाकडे. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात असे काही प्रसंग येतात जे मनावर कायमचा ठसा उमटवून जातात. काही आठवणी सुखाच्या तर काही संघर्षाच्या. पण या संघर्षातूनच माणूस घडतो, कणखर बनतो आणि आयुष्याच्या प्रत्येक वळणावर येणाऱ्या अडचणींना सामोरे जाण्याची ताकद त्याला मिळते. मंगेशच्या आयुष्यातील बालपणीचे दिवस असेच काहीसे होते. एकोणीसशे एकोणनव्वद ते नव्वद सालची गोष्ट. महाराष्ट्रातील एका छोट्याशा गावात मंगेश, त्याचे मोठे भाऊ प्रकाश आणि धाकटा रवींद्र असे तिघे भाऊ जन्माला आले. गावात उत्पन्नाचे काहीच साधन नसल्याने रवींद्रच्या जन्मानंतर सात आठ महिन्यांनी त्यांचे आई-वडील मुंबईला आले. पोटाची खळगी भरण्यासाठी आणि मुलांचे भविष्य घडवण्यासाठी त्यांनी हे धाडसी पाऊल उचलले होते. मुंबईत आल्यावर त्यांनी गोरेगाव येथे एका खोलीत भाड्याने राहण्यास सुरुवात केली. पण ही खोली खाडीच्या अगदी जवळ होती. भरती आली की घरात पाणी भरे. एके रात्री असेच झाले. घरात पाणी भरले होते आणि कोणालाच याची कल्पना नव्हती. अचानक मंगेश पाण्यात पडला आणि त्याच्या ओरडण्याने सगळ्यांना जाग आली. वडिलांनी क्षणाचाही विलंब न लावता पाण्यात उडी मारली आणि मंगेशला बाहेर काढले. तो प्रसंग आठवला तरी आजही त्यांच्या अंगावर काटा येतो. या घटनेनंतर आईवडिलांनी ती धोकादायक खोली सोडण्याचा निर्णय घेतला. त्यांनी कांदिवलीच्या दामूनगर येथे एका डोंगरावर जाऊन एक झोपडी बांधली. ही जागा तर त्याहूनही भयानक होती. चारी बाजूंनी घनदाट जंगल होते आणि तिथे कोणीच राहत नव्हते. तिन्ही लहान मुलांना घेऊन आईवडील त्या भयान जंगलात कसे राहिले असतील हे त्यांना आणि देवालाच माहीत. रात्री दिव्याची सोय नव्हती आणि दिवसा झोपडीबाहेर साप फिरत असत. रात्री वाघांचीही भीती असे. सकाळी उठल्यावर आपण जिवंत आहोत याचा आनंद होई. असे अत्यंत कठीण आणि भयानक दिवस त्यांनी काढले. एक महिना कसाबसा निघाला. अचानक एक दिवस सकाळी आणि संध्याकाळी एक गाय त्यांच्या झोपडीसमोर येऊन उभी राहू लागली. आई तिला हळद कुंकू लावे आणि ती शांतपणे निघून जाई. त्यांना वाटे जणू काही देवच गायीच्या रूपात त्यांना धीर देण्यासाठी येत आहे. हळूहळू त्यांची भीती कमी होऊ लागली. नंतर त्यांचे मामा काका मदतीला आले आणि त्यांनी तिथे आणखी खोल्या बांधल्या. एक वर्षाच्या आतच दामूनगरमध्ये झोपडपट्टी तयार झाली आणि त्यांची स्वतःची चाळ उभी राहिली. त्यांच्या चाळीत कोकणातीलच लोक जास्त होते. सणासुदीला भजन, गवळणीचा नाच, दशावतारी नाटक असे विविध कार्यक्रम होऊ लागले. याच काळात मंगेशचा दहा ते पंधरा मुलांचा एक ग्रुप तयार झाला होता. वसंतदादा, विजयदादा, संजय, गणेश आणि अमोल हे त्याचे खास मित्र बनले. ते सर्वजण अनुदत्त विद्यालय, क्रांतीनगर येथे शाळेत जात होते. मंगेश तेव्हा चौथीत होता. शाळेनंतर ते जंगलात क्रिकेट खेळायला जातात. भोवरा, गोट्या, पतंग उडवणे असे अनेक खेळ ते खेळायचे. खूप मजा यायची. असेच सात आठ वर्षे मजेत निघून गेली. पण दोन हजार चारमध्ये त्यांच्या आयुष्यात एक वाईट दिवस आला. त्यांच्या सर्व खोल्या तोडण्यात आल्या. खूप लोक रडत होते आणि मंगेशही खूप रडला. तो तेव्हा बारा ते तेरा वर्षांचा होता. खोल्या तोडल्यानंतर ते सर्वजण पुन्हा गावी परतले. पाच वर्षांनी मंगेश पुन्हा मुंबईला परळला काकांकडे राहायला आला. त्याने एकदा कांदिवलीच्या दामूनगरला जाऊन पाहिले तर तिथे पुन्हा चारी बाजूंनी जंगलच जंगल झाले होते. तो सारा परिसर पाहून मंगेशला खूप वाईट वाटले. गेले ते दिवस, राहिल्या फक्त आठवणी. पण या आठवणी त्याला नेहमीच प्रेरणा देत राहिल्या. कितीही कठीण परिस्थिती असली तरी जिद्द आणि प्रयत्नाने त्यावर मात करता येते, हेच या आठवणींनी त्याला शिकवले. त्याच्या आईवडिलांनी केलेल्या त्यागाची आणि संघर्षाची गाथा त्याच्या मनात कायम घर करून राहिली.